अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या पिठोरी अमावस्येच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, आज बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपण प्रत्येक वर्षी श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हणतो आणि हा दिवस आपण अत्यंत श्रद्धेने साजरा करतो. पिठोरी अमावस्या ही बारा अमावस्यांपैकी सर्वात प्रभावी अमावस्या मानली जाते, जी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या आयुष्यात पैसा आकर्षित करण्यासाठी, धनाचे मार्ग खुले करण्यासाठी, धन ऐश्वर हे आपल्या घराकडे खेचून आणण्यासाठी ही अमावस्या अत्यंत प्रभावी असते. आज दुपारपासून या अमावस्येचा प्रारंभ कालावधी सुरू झालेला आहे. उद्या संध्याकाळपर्यंत ही अमावस्या असणार आहे. तारखेनुसार बघितलं तर आज अमावस्या आहे आणि जर तुम्ही उदय तिथीनुसार बघितलं तर उद्या अमावस्या आहे. तुम्ही दोनही दिवस अमावस्या साजरी करू शकता, आजही आणि उद्याही. ज्यांना अमावस्येचे उपाय करायचे आहेत त्यांनी आजही करायचे आहेत आणि उद्याही करायचे आहेत. बघा, अमावस्या तिथी ही उपाय करण्यासाठी खूप प्रभावी असते. आजची अमावस्या तर अत्यंत पवित्र अमावस्या आहे, द्विगुणित फलदायी आहे आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच प्रभावी अमावस्येचा प्रभावी उपाय सांगणार आहे. आज अमावस्येला एक रुपयांची नाणी जर तुम्ही हळदीच्या पाण्यात बुडून या दिशेला ठेवली आणि त्याच्यासोबत ही एक सेवा केली तर लक्ष्मी कधीच तुमच्या घरात कधीच तुमच्या घरात कमी पडणार नाही, कधीच पैशांची चणचण भासणार नाही. आर्थिक, ज्याला म्हणतो की आर्थिक चणचण खूप जास्त आहे, ही वेळ तुमच्या आयुष्यात कधी येणार नाही. या एका उपायाने चहूबाजूने घरात पैसा येईल, लक्ष्मी खेचून येईल, धन वाढत जाईल, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर आयु आरोग्य नांदेल. बघा, आत्ता जो उपाय सांगणार आहे हा उपाय आजपासून म्हणजे आज संध्याकाळपासनं उद्याच्या दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. या उपायासाठी काय करायचं, सगळ्यात पहिले देवघराच्या समोर पिठाचे चार दिवे लावायचे. पिठोरी अमावस्येला पिठाच्या दिव्यांचं विशेष महत्त्व आहे. चार दिवे तुम्हाला पिठाचे, तांदळाचं घ्या, गव्हाचं घ्या, चालेल. तुम्हाला फक्त पीठ घ्यायचं आहे, त्यात पाणी घालायचं आहे, मीठ हळद काहीच नाही. पिठाचे चार दिवे बनवायचे आहेत. चारही दिवे तुम्हाला देवघराच्या समोर एका पाटावर, चौरंगावर किंवा देवघराच्या खाली कुठे जागा असेल तर तिथे लावायचे आहेत.
सगळ्यात पहिले चार दिवे लावून झाले की त्याच्यानंतर एक रुपयाचे चार सिक्के घ्यायचे आहेत. एक रुपयांचे चार सिक्के. काय करायचं, एक छोटं प्लेट घ्यायचं, देवघराच्या समोर हे प्लेट ठेवायचं. त्या प्लेटमध्ये सगळ्यात आधी एक ग्लासभर, अर्धा ग्लासभर पाणी घालायचं आणि त्याच्यात एक चमचाभर हळद घालायची. पाणी आणि हळद व्यवस्थित त्या प्लेटमध्ये मिक्स करायचं आणि एक एक रुपयांचे जे सिक्के घेतलेले आहेत त्या हळदीच्या पाण्यात टाकायचे. चारही सिक्के हळदीच्या पाण्यात व्यवस्थित ठेवायचे. त्याच्यानंतर अर्धा तास तरी, बघा अर्धा तास तरी तुम्हाला त्या हळदीच्या पाण्यातून ते सिक्के काढायचे नाही. अर्धा ते एक तास पूर्ण झाला की हळदीचं पाणी एखाद्या झाडाला अर्पण करा. त्या हळदीच्या पाण्यातून हे चारही सिक्के बाजूला काढा. त्याच्यावरती शुद्ध आपलं घरातलं जे पाणी आहे ते पाणी घाला. त्याच्यानंतर चार लाल रंगाचे कापड घ्या. लाल, सफेद, पांढरा, सॉरी लाल, सफेद, हिरवा, पिवळा, निळा, काळा सोडून, काळा रंग सोडून कुठल्याही रंगाचे चार छोटे कापड घ्या. देवघराच्या समोर ठेवा. एक एक रुपयांचे जे सिक्के हळदीच्या पाण्यातून बाहेर काढलेले आहे ते स्वच्छ धुवून पुसून त्या प्रत्येक कापडावरती ठेवून द्या. प्रत्येक कापडावरती म्हणजे चार कापडांवरती चार सिक्के ठेवा. आता चारही सिक्क्यांना थोडं थोडं गंध लावा किंवा चंदन लावा. चारही सिक्क्यांवरती थोडं थोडं हळदी कुंकू अर्पण करा. चारही सिक्क्यांवरती एक एक लवंगा ठेवा, एक एक हिरवी वेलची ठेवा आणि चारही सिक्क्यांवरती थोडे थोडे तांदूळ म्हणजे अक्षदा अर्पण करा. एवढं केल्यानंतर तुम्हाला उदबत्ती घ्यायची आहे, ती पेटवून त्याचा धूर तुम्हाला त्या चार सिक्क्यांना ओवाळायचा आहे. देवघराच्या समोर आपण जे चार दिवे लावलेले आहेत त्यातला पहिला दिवा पहिल्या रुपयाला ओवाळायचा, दुसरा दिवा दुसऱ्या रुपयाला ओवाळायचा, तिसरा तिसऱ्या, चौथा चौथ्या रुपयाला ओवाळायचा. चारही दिवे चारही रुपयांना ओवाळून घ्यायचे. इतकं केल्यानंतर काय करायचं तर एका वाटीत कापूर जाळायचा. ज्या भांड्यात नेहमी तुम्ही कापूर जाळता त्या भांड्यामध्ये कापूर जाळायचा आणि कापूर जसा पेटेल, प्रज्वलित होईल तसा हा कापूर त्या चारही सिक्क्यांना आणि त्या दिव्यांना ओवाळायचा. ओवाळत असताना तुम्हाला माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. माता लक्ष्मीची आरती म्हणू शकता, गायत्री मंत्र म्हणू शकता किंवा मग तुम्ही माता लक्ष्मीचं जे महालक्ष्मी अष्टकम आहे, नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते हे म्हणू शकता. जी कुठली माता लक्ष्मीची सेवा तुम्हाला येत आहे ती माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. त्याच्यानंतर हा कापूरचा जो धूर आहे तो संपूर्ण घरभर सुद्धा थोडासा पसरवायचा आहे. एवढं करून झाल्यानंतर चारही सिक्के चार कापडांमध्ये घट्ट बांधायचे आहेत.
चारही सिक्के चार कापडांमध्ये घट्ट बांधा. सगळ्यात पहिला सिक्का उचलायचा, त्याच्यासोबत दिवासुद्धा उचलायचा आणि आपलं जे घर आहे त्या घरातील उत्तर दिशेला ठेवायचा. पुन्हा दुसरा रुपया उतराय उचलायचा, पुन्हा दुसरा दिवा उचलायचा, घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचा. जे घरातली घरातले चार कोपरे आहेत, उत्तर, पूर्व, पश्चिम आणि दक्षिण, जे घराच्या आतमध्ये चार कोपरे आहेत, ज्या चार दिशा आहेत त्या चारही दिशांना हे चार सिक्के ठेवायचे. त्यासोबत चार दिवे प्रज्वलित ठेवायचे. आता रात्री संपूर्ण रात्रभर, आज हा उपाय केलाय, उद्या केलाय, जेव्हा तुम्ही हा उपाय कराल लक्षात ठेवा, अमावस्या संपेपर्यंत या दिव्यातलं तेल संपू द्यायचं नाही, दिव्यातलं तेल कमीसुद्धा होऊ द्यायचं नाही, तेल सतत टाकत राहायचं आणि रात्रभर हे दिवे अमावस्या संपेपर्यंत पेटते ठेवायचे. सोबत जे सिक्के आहेत ते सुद्धा त्या त्या कोपऱ्यांना तसेच ठेवायचे. अमावस्या समाप्त झाली, अमावस्या संपली उद्या संध्याकाळी की त्यानंतर काय करायचं, हे जे चारही दिवे आहेत ते कुठल्याही एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाका, जिथे किड्या मुंग्या असतील, जेणेकरून मुंगे मुंग्या किंवा छोटे किडे तो दिवा खाऊ शकतील, तर तिथेच ठेवून द्या. <clears throat> सोबत जे एक एक रुपयांचे सिक्के चार दिशांना आपण ठेवलेले होते ते चारही सिक्के उचला आणि त्या चार दिशांना पुन्हा ते सिक्के जसेच्या तसे ठेवा. आधी आपण कोपऱ्यात म्हणजे जमिनीवरती खाली दिव्याच्या समोर सिक्के ठेवले होते, पण दिवे उचलल्यानंतर हेच चार सिक्के वरती ठेवायचे आहेत. समजा उत्तर दिशेला फ्रीज आहे, फ्रीजवरती ठेवा. दक्षिण दिशेला कपाट आहे, कपाटावरती ठेवा. पश्चिम दिशेला एखादी ट्रॉली आहे, त्या ट्रॉलीच्या वरती ठेवा. म्हणजे प्रत्येक दिशेला काहीही उंच तुम्हाला असं वाटेल किंवा वरती या दिशेला असं काहीतरी आहे की जिथे मी ठेवू शकते, त्या त्या दिशेला हे चारही शिक्के वरती व्यवस्थित ठेवा. हे किती दिवस ठेवायचं, काय ठेवायचं तुमच्यावरती आहे. तुम्ही एक महिना ठेवा, चार महिने ठेवा, सहा महिने ठेवा, हे सिक्के फक्त तुमच्या घरात यश आणतील, बरकत आणतील, तुमच्या घरामध्ये संपत्ती खेचून आणतील, लक्ष्मीला प्रसन्न ठेवतील आणि घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आणि गरिबी आहे ती घराच्या बाहेर जाईल. बघा, हा सुद्धा अमावस्येचा सिद्ध उपाय आहे जो पैसा प्राप्त करण्यासाठी खूप फलदायी आहे. नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.